आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
दिसून येत आहे क्योंकि ती दोन अ, तारखेला हॉस्पिटलमध्ये पोहोचलेल्याच्या दिसून येत आहे. वेगळे वेगळे सी सी टी व्ही कॅमेरामध्ये आम्हाला ते दिसते. बाळाची आई आहे, आजी आहे, त्यांच्याशी त्या बोलताना दिसत आहे. बाकी त्यांची जे महिला ॲडमिट आहे त्यांच्याशी त्यांनी संपर्क साधला होता, तर त्यांनी रेकी केल्याचं दिसून येत आहे. आणि ज्यावेळी तीन तारखेला त्याला योग्य वेळ भेटला त्यावेळी ते त्याला बाळाला घेऊन गेली होती.
कविता समाधान आलदर. माझं बाळ चोरीला गेलं होतं, ते लगच्या लगेच पोलिसांनी माझ्याशी आणून दिलं. मी हे बाथरूमला गेली तेव्हा आधी एकदा बाथरूमला गेली तेव्हा बाळ माझं रडत होतं, ते तिनं घे घेऊन असं म्हणजे गप्प केलं. परत आली नंतर तिनं मी नाश्ता करत होती. नाश्ता करत असताना ती म्हणली तुम्हाला घेऊन खाता येत नाही, तर माझ्यापाशी मी दूध पास पाजते. दूध पावडर केलेलं होतं आधी. दूध पावडर केल्यानंतर मग हे सात नंबर वार्डाला जाऊन आणते मी हे लसीकरण. मग काय ते पेपर बी घेऊन गेली आणि ते बी घेऊन गेली. मी एक तास बरोबर वाट बघली बघटली. नंतर आमच्या आई आली. मग आमची आई म्हणली की बा अगं मूल कुठं आहे? तर मग त्या असं असं त्या तुझ्या संग येते ती, तिनं महिलांना घेऊन गेले. मग आमचं वडील पळ पळालं, म्हणजे पोलिसांना सांगितलं.
आम्ही गुरुवारी दुपारी साडेबारा वाजता ही मिरज सिव्हिल हॉस्पिटलला आलो. आल्यानंतर आमच्या मुलीचं सिजर झालं, मुलगा झाला, तीन वाजून दहा पाच मिनिटांनी झाला. त्याच्यावर मुलगीला आम्ही नेऊन खाटवर हे केलं आणि शुक्रवारी चारच्या दरम्यान ती बाई आली आली तिनं आमच्या बाजूला गबाळ ठेवलं, पिशव्या बिशव्या ठेवल्या. पिशव्या ठेवल्यानंतर इकडे तिकडे इकडे तिकडे बघायला लागली, इकडं पुन्हा आमच्यापाशी आली. आल्यावर मला विचारलं तिने, मामा कोणचं गाव? तर मी म्हणलं आम्ही डिकसळ पार म्हणलं आमचं गाव आहे. बरं कोण आहे तुमचं इथं? तर आमची मुलगी म्हणलं तर डिलिव्हरीला आलती, शिजर झाले. मग काय झालं मामा? तर मुलगा झाला आहे. बर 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 म्हणलं ठीक आहे. मग एवढं विचारल्यावर मी तिला परत विचारलं, बाई म्हणलं तू कुठली आहेस? तर ती म्हणली मी मिरजचीच आहे. मिरजला कुठं? तर इथनं म्हणली पाचवी गल्ली. बरं म्हणलं काय असं ना आपल्याला काय करायचं. मग तुमचं कोण आहे म्हणलं इथं? तर माझी चुलत बहीण.
इथं बाळण झाल्या आणि मूल लहान आहे आणि मूल काचात आहे म्हणून मी इथं आल्या. बर म्हणजे ठीक आहे म्हणलं, आलंय सर इथे. परत काय झालं, आमची मालकीन जरा वयस्कर आहे, कमरन जरा आजू आहे आणि जरा बोळसाट बी आहे. बोळसाट म्हणण्यापेक्षा पोरगी बी जरा साधारणच आहे. मग त्याचा फायदा घेऊन त्या म्हातारीपाशी लुडबुड लुडबुड करत त्या पोरीपाशी जात येत तिने सगळा आरसाटा हेरला, सगळा आरसाटा हेरला. आणि मला वाटतं शनिवारी शनिवारी तिला माहीत आम्ही जेवायला गेलो नव नवरा बायको खाली. खाली गेल्यानंतर तिनं काय केलं, तिनं आमच्या मुलीपाशी गेली. मुलीपाशी जाऊन मुलीला म्हणली, बाई म्हणली मुलाला सोळा नंबरला पोलूचं लस टोचायचे. तर मूल घेऊन निघाली. तर मुलगी काय म्हणली, मी बी येतो तुमच्या संग. नको बाई म्हणली, तुझं ऑपरेशन झालं, तू काय येऊ नको. मुलगी थांबली आणि ती बी जरा विश्वासात गेली, भोळा असल्यामुळं विश्वासात गेलं. परत आम्ही जेवण वर गेलो आणि मग मालकीनला म्हणलं, पोरगण मुलगी झोपल्या काय बघून याचा. मग मालकीन तिथं गेलं, मुलगा नाही, पोर कुठं आहे म्हणलं. मग पोरला म्हणली त्या मावशीने नेले म्हणली सोळा नंबरला लस टोचायला. लस टोचायला नाही म्हणल्यावर नंतर मी काय केलं, मालकीन आली मला म्हणली, त्या बाईनं म्हणली मूल नेले म्हणली लस टोचाय कुठं, तर सोळा नंबरला. मी पळत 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 गेलो, सोळा नंबरलाच गेलो. गेल्यानंतर तथं बघतोय तर काय, मग तथं त्या सोळा नंबरला नाहीच ती. आईला म्हणलं नंबर चुकला असेल. मग अवतीभोवतीनं बघितलं तर मागल्या लाईनला बायांची दोन्ही बाजून बाय लाईन लागली होती. त्या लाईनीत बघत गेलो तर ती बाय बी नाही आणि मूल बी नाही. मग मला शंका आली. मग शंका आली, आम्ही वर गेलो परत. परत गेल्यानंतर तिथं गेल्यानंतर मग कालवा झाला. कालवा झाल्यानंतर पुन्हा ते मुख्य मॅडमपाशी आम्ही आलो, चौकशी केली, तिकडे तिकडे झालं. सापडेल असं आम्हाला खात्री नव्हती. फक्त काय झालं, मुख्य म्हणजे पोलिसांच्या आशीर्वादानं आमच्या पदरात ही आमची मुलगी मिळाली. दोन दिवस आम्ही फक्त चहावरच काढला, आम्हाला अन्न पाणी वाढ लागलं नाही. आमच्या डोक्यात येऊन जाऊन तेवढाच विचार. आणि शेवटी आम्ही साहेबाला सुद्धा म्हणलं, आम्हाला काहीतरी करून आम्ही गावाला तोंड दाखवणार नाही, आम्ही मूल नेल्याशिवाय आम्हाला गावाला गेल्यावर विचारणारच की, त्याच्यापेक्षा म्हणलं आम्ही मूल घेऊनच जाणार. मग आमची अपेक्षा एवढीच होती, आमच्या अपेक्षेप्रमाणे पोलीस खात्यानं आमचं ही करून कष्ट करून आमच्या पदरात आमचा मुलगा दिला, त्यांचा आम्ही आभार मानतो.